सजग शहाणपणाची समंजसपणाची त्रिसूत्री ह्या कल्पनाविस्तारासंबंधी हा दुसरा भाग मी सादर करत आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिले की विचारी व्हा, व्यक्त व्हा, मुक्त व्हा या त्रिसूत्रीचा अर्थ काय आणि त्याप्रमाणे आपण पहिल्या कल्पनाविस्ताराचा भाग समजून घेतला असेल, पण तो अधिक योग्य तऱ्हेने समजावा, रुचावा यासाठी उदाहरणं देणं आवश्यक आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीने सहज सुचलं म्हणून मी काही उदाहरणं देत आहे. आपण मुंबईमध्ये रस्त्याने नेहमीच प्रवास करतो, गाडी असो, बस असो, कसंही. त्या बाबतीत ज्यांची चारचाकी वाहनं आहेत त्यांना आता कुठेही त्यांनी सिग्नल तोडला, झेब्राच्या ज्या खुणा असतात, लाईनी असतात, त्यावर नेऊन गाडी उभी केली तर ताबडतोब कॅमेरा जे बसलेले आहेत जागोजागी ते फोटो काढतात आणि घसघशीत असा 1500 रुपयाचं चलान तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर येतं. तेव्हा ह्या संबंधी आपल्याला असं वाटतं की ही व्यवस्था खरोखर चांगली आहे आणि ह्यात वादच नाही. शिस्त महत्त्वाची आहे, पण विचार जर अधिक या संबंधी केला तर दोन गोष्टी मला सुचतात. त्या म्हणजे मुंबईमध्ये गल्लोगल्ली, अक्षरशः गल्लोगल्ली दोन्ही बाजूला गाड्या पार्क केल्या असतात. त्यामुळे गाडी मधून काढताना आणि समोरून येताना, जसं खेड्यामध्ये पूर्वी अरुंद रस्ता असायचा, बैलगाडी एक जर गेली तर समोरून येणाऱ्या बैलगाडीला जागा देण्यासाठी गाडीवानाला उतरावं लागत असे आणि बैलांना बाजूने डाव्या बाजूला नेत समोरच्या बैलगाडीला जागा द्यावी लागत असे. तर इथे तसाच जवळजवळ प्रकार होतो, कारण उरलेल्या अरुंद जागेमधून दोन गाड्या एकमेकांना क्रॉस करून जाणं कठीण असतं. त्यातून एखादा टँकर ट्रक आला की बघायलाच नको, अशा तऱ्हेचं दृश्य दिसतं. दुसरं असं की अशाच ठिकाणी बऱ्याच वेळेला खरं म्हणजे दोन्ही बाजूला फुटपाथ असतात, तरी देखील चालणारी माणसं फुटपाथ न वापरता मधून चालतात. त्यामुळे ड्रायव्हरची खरोखर कसोटी पाहिली जाते. तर असे रस्त्यावरून कधीही कुठेही क्रॉस करणारी माणसं आपण बघतो, तर त्यावेळेला ड्रायव्हरला किती व्यवधान ठेवायला लागतं. उद्या ॲक्सिडेंट झाला तर त्या माणसाचं नुकसान होणार, पण चालकाचं वा ड्रायव्हरचं बिचाऱ्याचं देखील नुकसान होणार, त्याची तशी काही चूक नसताना. परदेशामध्ये ठराविक ठिकाणीच क्रॉस केला पाहिजे असा कडक नियम असतो. कोणीही कुठेही तो तोडत नाहीत. जिथे सिग्नल आहे तिथेच क्रॉस केला जातो. त्यामुळे ड्रायव्हरना गाडी चालवणं सोपं जातं. दुसरा मुद्दा मला सुचतो विचारी व्हा या सदरामध्ये याच विषयावर, तो म्हणजे टू व्हीलर आता मुंबईमध्ये अक्षरशः सुळसुळाट झाला आहे. उपनगरामध्ये जसा रिक्षाचा एक प्रकारे सुळसुळाट, तसाच मुंबई जो प्रमुख मुख्य शहर तिथे कुठूनही कसेही जाणाऱ्या, विशेषतः डाव्या बाजूने पुढे टू व्हीलर काढणारे असे अनेक झाले आहेत. सिग्नल देखील ते तोडतात. त्या लोकांना देखील चलन जातं का, हा आपल्याला न समजलेला मुद्दा आहे. थोडक्यात वाहतूक जर बरोबर चालू ठेवायची असेल तर सगळ्या बाबतीत सगळ्यांनी योग्य ते नियम पाळले पाहिजेत.
त्याचप्रमाणे यंत्रणेने देखील त्यांच्यावरची जबाबदारी ओळखून टू व्हीलर किंवा असे दोन्ही बाजूला पार्किंग यांना देखील तशीच चलनं पाठवली पाहिजेत असं मला वाटतं. तर एकच साधा मुद्दा, पण त्याच्यावरती अशा तऱ्हेने व्यक्त झाल्यावर आपल्याला समजतं की आपण योग्य प्रकारे मुक्त असा विचार व्यक्त केला आहे. तेव्हा आजच्या या भागामध्ये एक उदाहरण दिलं, अशीच उदाहरणं पुढे देण्यात येतील आणि ही जी त्रिसूत्री आहे ती कशी सर्वंकष आहे याचा आपल्याला त्यामुळे कल्पना येईल. दुसरा मुद्दा मी इथे जाता जाता एवढाच सांगतो की जसा कल्पना विस्तार पहिल्यांदा मी ध्वनिफितीमध्ये केला, त्याचाच व्हिडिओ सादर केला आणि अजून पुढे जाऊन हे जे ध्वनिफितीत रेकॉर्डेड होतं तो मजकुरात रूपांतर केला, म्हणजे ऑडिओ टू व्हिडिओ आणि ऑडिओ टू टेक्स्ट असा माध्यमांतर तिन्ही माध्यमात तो कल्पना विस्तार प्रदर्शित करू शकलो. साधीच गोष्ट विचार केल्यामुळे मला हे साध्य झालं की आपल्याला जर सगळ्या माध्यमातून हा विचार व्यक्त करायचा असेल तर काय करायला हवं, तर सुचत गेलं. म्हणजे शोधा म्हणजे सापडेल आणि एकदा तुम्ही शोध घेतलात की त्याच्यावरचं सोल्युशन सापडतंच असं मला वाटतं. तेव्हा हा दुसरा भाग सजग समंजसपणाची सूत्री तुम्हाला आता निश्चित कळली असेल आणि तुम्ही देखील व्यक्त व्हा, मुक्त व्हा, विचारी व्हा. धन्यवाद. मी सुधाकर नातू.